आमदार Uttam Jankar आता अडचणीत सापडलेत, कारण Uttam Jankar यांच्या विरोधात गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. एकोणनव्वद कार्यकर्त्यांसह अनेकांवर गुन्हा दाखल करण्यात आला आहे. जमावबंदीचा आदेश झुगारल्यानं कारवाई करण्यात आलेली आहे. मारकडवाडीत बॅलेट पेपरवर फेर मतदान घेण्याचा प्रयत्न करण्यात आला. ईव्हीएम ऐवजी बॅलेट पेपरवर फेर मतदानाचा प्रयत्न करण्यात आला. मारकडवाडीमध्ये बॅलेट पेपरवर मतदान घेण्यामागे नेमकं काय कारण आहे पाहूयात. माळशिरस मतदारसंघातून Uttam Jankar तेरा हजार मतांनी निवडून आले. Uttam Jankar हे राष्ट्रवादी शरद पवार गटाचे आमदार आहेत. Uttam Jankar यांना अपेक्षेप्रमाणे मताधिक्य मिळालं नसल्याचा समर्थकांनी आरोप केला. भाजपाच्या राम सातपुते यांच्याकडून Uttam Jankar यांना कडवी झुंज. मोहिते पाटलांची ताकद मागे असतानाही मताधिक्य न मिळाल्यानं जानकर नाराज आहेत. बॅलेट पेपरवर मतदान घेण्याचा जानकर समर्थकांनी निर्णय घेतला, मात्र प्रशासनाच्या दबावामुळे बॅलेट पेपरवरील मतदान थांबवल्याचा जानकरांनी आरोप केला. तर या संदर्भात अधिकची माहिती देत आहेत आमचे प्रतिनिधी संतोष कुलकर्णी. संतोष, या संदर्भातला अधिकचा तपशील.
मारकडवाडी येथे मतदान आणि मतमोजणी कुठलीही तफावत आमदार Uttam Jankar आणि त्यांच्या समर्थकांनी बॅलेट पेपरवर फेर मतदान घेण्याचा निर्णय घेतला. प्रशासनाने त्यांना सांगितले की हे बेकायदेशीर आहे, तुम्ही अशा प्रकारचं मतदान घेऊ शकत नाही.
जी
तरी सुद्धा त्यांनी मतदान घेण्याचा निर्णय घेतला आणि जमावबंदीचा आदेश लागू असताना तो जुगारून त्यांनी मतदान प्रक्रिया पार पाडण्याचा प्रयत्न केल्यामुळे आमदार Uttam Jankar आणि त्यांच्या कार्यकर्त्यांवर नागपूर पोलीस ठाण्यात गुन्हा नोंद करण्यात आलेला आहे.
जी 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 धन्यवाद संतोष तुम्ही दिलेल्या माहितीसाठी.